नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं काही ते व्यवस्थित समजेल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित बोलू शकतील. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र, मैत्रीण, प्रियजन आहेत त्यांना पण या चॅनलचा लाभ घेता येईल, त्यांनाही इंग्रजी शिकता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप टॉप-25 सरावाची वाक्ये, भाग क्रमांक 74वा. पहिलं वाक्य बघूया त्यातलं. त्यांनी कॉफीवर 2 तासाहून अधिक वेळ गप्पा मारल्या. त्यांनी कॉफीवर 2 तासाहून अधिक वेळ गप्पा मारल्या. गप्पा मारल्या. इथे लक्षात घ्या, मारल्या म्हणजे भूतकाळ आहे. भूतकाळ असल्यामुळे इथे काय झालेलं आहे तर चॅट, चॅट गप्पा मारणे म्हणजे चॅट करणे, त्याला चॅटेड झालेलं आहे, म्हणजे त्याला ईडी लागलेला आहे, कारण व्हर्ब टू येतं भूतकाळामध्ये. वाक्य बघा आता, त्यांनी, त्यांनी म्हणजे दे आलं. They chatted over coffee for more than 2 hours. They chatted over coffee for more than 2 hours म्हणजे 2 तासाहून अधिक. मोर दॅन 2 आवर्स म्हणजे 2 तासाहून अधिक. गप्पा मारल्या म्हणजे चॅटेड. इथे लक्षात घ्या, CHAT येतं चाट, बरोबर ना? CHAT, पण इथे CHATTED झालेलं आहे. ते कशामुळे झालेलं आहे तर T, CHAT, T हे जे शेवटचं अक्षर आहे, शेवटचं अल्फाबेट आहे, शेवटचं जे अल्फाबेट आहे टी, त्याच्या अगोदर ए, ए हा स्वर येतो, म्हणजे A E I O U हे स्वर आहेत, त्याच्यापैकी ए हा टीच्या अगोदर येतो. जर एखाद्या अक्षराच्या पहिली म्हणजे शेवटच्या अक्षराच्या अगोदर स्वर असेल तर त्याचं शेवटचं अक्षर असतं ते डबल होतं. त्याप्रमाणे CHATTED झालेलं आहे, CHATTED, त्याच्यामुळे चॅटेड डबल टी झालेलं आहे, हे लक्षात घ्या. ते हा रूल आहे व्हर्बचा, तो पण लक्षात असायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, मी खोलीत येताच त्यांनी बोलणं बंद केलं किंवा केले. मी खोलीत येताच त्यांनी बोलणे बंद केले. आता वाक्य येणार, They stopped talking as soon as I came into the room.
They stopped talking as soon as I came into the room. इथे लक्षात घ्या की त्यांनी बोलणे बंद केलं हे वाक्य पहिल्यांदा घेतलं आणि त्याच्यानंतर हॅज सून हॅज म्हणजे येताच, म्हणजे येता क्षणी म्हणून हॅज सून हॅजचा वापर केलेला आहे. च म्हणून म्हणजे येताच, च म्हणून हॅज सून हॅज यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर पहिलं वाक्य लिहिलेलं आहे बघा, I came into the room म्हणून. वाक्य कसं आलं? They stopped talking as soon as I came into the room. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, ट्रेन उशिरा आल्याने त्यांना त्यांचे वेळापत्रक बदलावे लागले. ट्रेन उशिरा आल्याने त्यांना त्यांचे वेळापत्रक बदलावे लागले. वाक्य येणार, They had to change their schedule because the train arrived late. They had to change their schedule because the train arrived late. वेळापत्रक म्हणजे स्केड्यूल. दे म्हणजे त्यांना, लक्षात घ्या, त्यांना त्यांचे बदलावे लागले, त्यांचे वेळापत्रक म्हणून there schedule आलं, because the train arrived late. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य बघू. मी त्यांना घरी बसवण्याचा खूप प्रयत्न केला पण त्यांनी माझे ऐकण्यास नकार दिला. मी त्यांना घरी बसवण्याचा, बसण्याचा म्हणजे बसवण्याचा खूप प्रयत्न केला पण त्यांनी माझे ऐकण्यास नकार दिला. वाक्य येणार, I tried hard to make them stay home. म्हणजे मी खूप प्रयत्न केला त्यांना घरी बसवण्याचा. But they refused to listen to me. Refuse करणे म्हणजे नकार देणे, लिसन म्हणजे ऐकण्यास, टू मी मग असं केलेलं आहे. प्रयत्न केला, प्रयत्न केला म्हणजे भूतकाळ झालेला आहे म्हणून ट्राईड आलेला आहे. ट्राईड हार्ड, ट्राईड हार्ड म्हणजे खूप प्रयत्न. To make them stay home but they refused to listen to me. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य, सुट्टीच्या वेळी तुम्ही तुमची पाठ्यपुस्तके शाळेत सोडल्यास जप्त केली जातील. सुट्टीच्या वेळी तुम्ही तुमची पाठ्यपुस्तके शाळेत सोडल्यास जप्त केली जातील. वाक्य येणार, If you leave your textbook at school during the break. लक्षात घ्या, सुट्टीच्या वेळी तुम्ही तुमची पाठ्यपुस्तके शाळेत सोडल्यास असं आहे ते वाक्य तिथपर्यंत गेलेलं आहे बघा. If you leave your textbooks at school during the break, त्याच्यानंतर ती काय केली जातील? जप्त केली जातील, म्हणजे जप्त केली जातील म्हणून ते वाक्य कसं आलं आहे? They will get confiscated, confiscated, confiscated.
म्हणजे they will get confiscated म्हणजे काय केली जातील? ती जप्त केली जाते. जप्त करणे म्हणजे कन्फिस्केटेड. त्याच्यानंतर सहावं वाक्य बघा. तुला काय पाहिजे किंवा तुला काय हवे आहे ते मला सांग. तुला काय पाहिजे ते मला सांग किंवा तुला काय हवे आहे ते मला सांग. वाक्य ना, Tell me what you want. Tell me what you want असं पण म्हणू शकतो किंवा tell me which you want. Tell me which you want असं आहे. दोघांपैकी एक वापरायचं, व्हॉट वापरायचं किंवा विच वापरायचं, दोन्ही वापरायचं नाही म्हणून ऑब्लिक काढलेलं आहे, म्हणजे दोघांपैकी एक. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं, तुम्ही कोणत्या क्लबशी संबंधित आहात? तुम्ही कोणत्या क्लबशी संबंधित आहात? वाक्य येणार इंग्रजी, Which clubs do you belong to? Which club do you belong to? Belong, belong असणे म्हणजे संबंधित असणे. कोणत्यासाठी विच आलेलं आहे, क्लब, आणि do you आलेलं आहे कारण हे साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. साध्या वर्तमान काळात डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदं, ॲक्झिलरी वर्ब्स यूज केली जातात, म्हणून which club do you belong to असं आलेलं आहे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. नेक्स्ट आठवं वाक्य बघू. मी कोणती क्रेडिट कार्ड वापरू शकतो? मी कोणती क्रेडिट कार्ड वापरू शकतो? वाक्य ना, Which credit cards can I use? Which credit cards can I use and questions mark. म्हणजे कोणती, कोणतीसाठी विच आलेला, क्रेडिट कार्ड्स आता वापरू शकतो, शकण्यासाठी can वापरलं जातं, बरोबर ना? म्हणून can I use, can I use, कारण प्रश्न आहे म्हणून can I use आलेला आहे. Which credit cards can I use आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य, तुम्हाला कोणता मार्ग घ्यायचा हे माहीत आहे का? तुम्हाला कोणता मार्ग घ्यायचा हे माहीत आहे का? वाक्य ना, Do you know which way to take? Do you know which way to take? Take म्हणजे घेणे, which वे म्हणजे कोणता मार्ग, do you know तुम्हाला माहिती आहे का? Do you know which way to take and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आता दहावं, तुम्ही कोणत्या शब्दकोशाचा संदर्भ घेतला? तुम्ही कोणत्या शब्दकोशाचा संदर्भ घेतला आणि क्वेश्चन्स मार्क. कोणत्या, कोणत्या म्हणून विच आलेलं आहे, लक्षात घ्या. Which dictionary, शब्दकोश म्हणजे डिक्शनरी, म्हणजे शब्दांची एकत्रित काय असतं ते डिक्शनरी आपण म्हणतो ती. Which dictionary did you refer to? Which dictionary did you refer to? घेतला आहे, भूतकाळ आहे म्हणून डीड वापरलेला आहे. रेफर, रेफर करणे म्हणजे संदर्भ घेतलेला आहे आणि टू आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. Which dictionary do you refer to? त्याच्यानंतर 11वं वाक्य, मी कोणत्या मार्गाने जावे हे तुम्ही मला सांगू शकाल का?
मी कोणत्या मार्गाने जावे हे तुम्ही मला सांगू शकाल? आणि क्वेश्चन्स मार्क. शकाल का म्हटलं तरी येईल किंवा शकाल म्हटलं तरी येईल. आता इथे शकाल, शकाल म्हणजे शकणार आहात का, म्हणजे ही नम्र विनंती आहे. यावेळी can वापरता कामा नये, could वापरायचं. कॅनचं नम्र रूप म्हणून could use केलं जातं, म्हणून इथे could वापरलेलं आहे बघा. Could you tell me which way I should go? Could you tell me which way I should go म्हणजे कोणत्या मार्गाने जावे हे तुम्ही मला सांगू शकाल का? नम्र विनंती आपण करतो म्हणून could वापरलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर 12वं वाक्य, कोणता दात दुखतो? कोणता दात दुखतो? वाक्य येणार which tooth hurts? Which tooth hurts? Hurts म्हणजे दुखणे, म्हणून हर्ट्स आलेला आणि क्वेश्चन्स मार्क आलेला. एकच दात आहे म्हणून इथे हर्ट्स झालेला आहे, लक्षात घ्या, एस लागलेला आहे क्रियापदाला. टूथ हा एकच दात आहे म्हणून विच म्हणजे कोणता. त्याच्यानंतर नेक्स्ट 13वं, तुम्हाला कोणता बेड वापरायचा आहे? तुम्हाला कोणता बेड वापरायचा आहे? वाक्य येणार which bed do you want to use? Which bed do you want to use म्हणजे कोणता बेड वापरायचा आहे. यूज करणे म्हणजे वापरायचा आणि क्वेश्चन्स मार्क आहे. त्याच्यानंतर 14वं वाक्य, यापैकी कोणते रॅकेट तुमचे आहे? यापैकी कोणते रॅकेट तुमचे आहे? वाक्य येणार which of this rackets is yours? Which of this rackets is yours? Yours म्हणजे तुमचे आहे आणि रॅकेट्स म्हणजे रॅकेट्स, खेळण्याचे रॅकेट्स असतं ते. विच म्हणजे कोणतं आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. इथे लक्षात घ्या, इथे काय होतं, रचना लक्षात घ्या. मेन म्हणजे रचना कशी असते, काय असते वाक्याची, प्रश्नार्थी वाक्याची रचना कशी असते ती लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही ही वाक्य तयार करा. प्रश्नार्थी इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये आम्ही डिटेल्समध्ये दिलेलं आहे. इथे पण तुमच्या लक्षात येईल की कशी रचना होते ती, त्यामुळे व्यवस्थित बघा. जर समजत नसेल तर तुम्ही interrogative sentence WH type questions म्हणून आमचा एक व्हिडिओच आहे, ते तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये डिटेल्समध्ये तुम्हाला पूर्ण कळेल. त्यानंतर तुम्ही इथे येऊन हे बघू शकता, मग तुम्हाला एक्झॅक्टली ते काय आहे ते कळेल. त्याच्यानंतर नेक्स्ट 15वं वाक्य बघू. तुम्हाला कोणता ऋतू सर्वात जास्त आवडतो? तुम्हाला कोणता ऋतू सर्वात जास्त आवडतो? क्वेश्चन्स मार्क. वाक्य आहे ना, हे वाक्य आहे साध्या वर्तमान काळात, डू किंवा डज यूज होणार. इथे तुम्हाला आहे, यू आहे म्हणून डू येणार. वाक्य बघा, which season do you like the best? Which season do you like the best? आणि क्वेश्चन्स मार्क. सीझन म्हणजे ऋतू आणि बेस्ट म्हणजे सर्वात. त्याच्यानंतर नेक्स्ट 16वं वाक्य, ड्रायव्हरने आम्हाला सांगितलं की आपण कोणती बस घ्यावी? ड्रायव्हरने आम्हाला सांगितलं की आपण कोणती बस घ्यावी. वाक्य आहे ना, The driver told us which bus we should take. The driver told us which bus we should take. त्याच्यानंतर टोल्ड अस म्हणजे आम्हाला सांगितलं, भूतकाळ आहे. लक्षात घ्या, वाक्य कसं बनवतात, त्याची जी क्रियापद आहे ती कशी वापरली जातात. इथे टोल्ड वापरलेलं आहे. कशाला? तर सांगितलं, भूतकाळ आहे म्हणून टोल्ड वापरलेलं आहे. Which bus we should take म्हणजे आपण कुठली बस घ्यावी ते. त्याच्यानंतर 17 वाक्य, तुम्हाला कोणती आवडते, चहा किंवा कॉफी? म्हणजे तुम्हाला काय आवडतं यापैकी, चहा आवडते की कॉफी आवडतं ते वाक्य ना. Which do you prefer, tea or coffee? Which do you prefer, tea or coffee? आणि क्वेश्चन्स मार्क म्हणजे दोघांपैकी तुम्हाला काय आवडतं, म्हणजे तुम्ही काय घ्यायला तुम्हाला आवडेल असं आहे ॲक्च्युली. प्रिफेअर करणे म्हणजे दोघातलं एक. Which do you prefer, tea or coffee and questions mark. त्याच्यानंतर 18 वाक्य, कोणती ट्रेन पकडायची हे मला ठाऊक नव्हते. कोणती ट्रेन पकडायची हे मला ठाऊक नव्हते. वाक्य येणार, I didn't know for certain which train to take. I didn't know for certain which train to take. पकडायची भूतकाळ आहे म्हणून मला ठाऊक नव्हते. ठाऊक नव्हते म्हणजे मला माहीत नव्हते, म्हणून I didn't know आलेलं आहे. फॉर सर्टन म्हणजे कुठली नेमकी, which train to take, take म्हणजे धरणे, पकडणे. त्याच्यानंतर नेक्स्ट 19 वाक्य, तिने मला सांगितले की कोणते कपडे घालणे चांगले आहे. तिने मला सांगितले की कोणते कपडे घालणे चांगले आहे. वाक्य ना, She told me which clothes would be good to wear. She told me which clothes would be good to wear म्हणजे घालणे चांगले आहेत ते तिने मला सांगितले. सांगितले म्हणून टोल्ड आलेलं आहे. She told me which clothes would be good to wear. त्याच्यानंतर 20 वाक्य, ज्यावेळी चाकू हाती येईल त्यावेळी मी काही परिस्थितीबद्दल विचार करू शकतो. ज्यावेळी चाकू हाती येईल त्यावेळी मी काही परिस्थितीबद्दल विचार करू शकतो. इथे आता विचार करू शकतो हे पहिल्यांदा येणार. वाक्य बघा, I can think of some situation in which a knife would come in handy. I can think of some situation in which म्हणजे त्यावेळी मी काही परिस्थितीबद्दल विचार करू शकतो. म्हणजे केव्हा, तर I think of some situation म्हणजे ती सिच्युएशन येईल त्यावेळी. In which a knife would come in handy म्हणजे ज्यावेळी नाईफ माझ्या हँडीमध्ये येईल म्हणजे माझ्या हँडमध्ये हाती येईल त्यावेळी मी विचार करू शकतो असं आहे ते. हातीसाठी हँडी यूज केलेलं आहे. I can think of some situation in which a knife would come in handy.
त्याच्यानंतर नेक्स्ट 21वां वाक्य बघू. साप जिवंत आहे की मेलेला? साप जिवंत आहे की मेलेला? क्वेश्चन्स विचारलेला आहे तो. जिवंत आहे की मेलेला आहे तो. वाक्य ना, Is the snake alive or dead? Is the snake alive or dead? And questions mark आलेला आहे. अलाईव्ह, अलाईव्ह म्हणजे जिवंत असणे, की मेलेला म्हणून ऑर डेड म्हणून आलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. The snake, एक साप आहे म्हणून इज आलेला आहे. Is the snake. त्याच्यानंतर 22वां वाक्य. तू माझ्या निर्णयाच्या बाजूने की विरोधात? तू माझ्या निर्णयाच्या बाजूने की विरोधात? वाक्य ना, Are you for or against my decision? Are you for or against my decision? And questions mark. Against असणे म्हणजे विरोधात असणे, निर्णय म्हणजे decision and questions mark at the last. त्याच्यानंतर 23 म्हणजे 23वां वाक्य. मी 2 किंवा 3 दिवस सुट्टी घेईन. मी 2 किंवा 3 दिवस सुट्टी घेईन. आता घेईन, घेणार आहे, फ्युचरचं आहे, भविष्यकाळ आहे, म्हणून वाक्य कसं येणार सांगा. I will take 2 or 3 days off. I will take 2 or 3 days off म्हणजे 2 किंवा 3 दिवस मी काय घेणार आहे? सुट्टी घेईन. त्याच्यानंतर नेक्स्ट 24वां वाक्य. तुमच्याकडे सूप किंवा सलाडची निवड आहे. तुमच्याकडे सूप किंवा सलाडची निवड आहे. वाक्य येणार, You have the choice of soup or salad. You have the choice of soup or salad म्हणजे सूप किंवा सलाडची निवड करण्याची तुमच्याकडे चॉईस आहे, म्हणजे तुमच्याकडे निवड आहे. त्याच्यानंतर 25वां वाक्य. तुम्ही जास्त वेळ कुठे घालवता, घरी की कामावर? तुम्ही जास्त वेळ कुठे घालवता, घरी की कामावर? वाक्य ना, Do you spend more time at home or at work? Do you spend more time at home or at work? म्हणजे घरी की कामावर आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. साधं वाक्य आहे साध्या वर्तमान काळाचं, म्हणून do you spend आलेलं आहे. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत, वाचल्यावर तुमच्या लक्षात येतील, त्याच्यामुळे व्यवस्थित करा. लक्षात आलं नसतील तर पुन्हा बघा आणि पण व्यवस्थित करा, कशी केलेली आहे, त्यांची रचना कशी आहे. यातली जास्तीत जास्त वाक्य ही इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहेत, प्रश्नार्थक वाक्य आहेत, त्यामुळे त्यांची रचनेकडे लक्ष द्या, कशी बनवली आहे. त्याचप्रमाणे भूतकाळ कुठे कुठे आहे, टोल्ड कुठे लिहिलेलं आहे, काय लिहिलेलं आहे, कशाला लिहिलेलं आहे, ते पण लक्षात घ्या, कारण ते पण खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे जे इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत, व्होकॅब्युलरी आहे, ते आम्ही कलराईज केलेले आहे, त्याकडे पण कटाक्षाने लक्ष द्या.
त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, ते तुम्हाला आम्ही सांगतच असतो. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. दुसरं प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट पेजवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे आम्हाला नक्की भेट द्या आणि फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.